शेतकऱ्यांसाठी आजचा हवामान अंदाज, पीक विमा, PM किसान तसेच शेती विश्वातील आजच्या ताज्या घडामोडी पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. कापूस उत्पादक होणार आता सरकार भरोसे. केंद्र सरकारने कापूस आयात शुल्कात सूट दिली आहे. ही सूट विदर्भासह संपूर्ण देशातील कापूस उत्पादक शेतकऱ्यांवर बोजा ठरणार आहे. परदेशी कापूस भारतात 6,500 ते 7,000 रुपये प्रति क्विंटल दराने विकला जाईल, तर देशात उत्पादित होणारा कापूस 8,000 रुपये प्रति क्विंटल दराने विकला जाईल. अशा परिस्थितीत खाजगी कंपन्या थेट परदेशी कापूस खरेदी करतील, त्यांची भारतीय कापसावरील रुची कमी होईल. मिल मालक परदेशी कापूस खरेदी करून प्रति क्विंटल 1000 रुपये वाचू शकतात. सरकारचे एक पाऊल पुढे, हैदराबाद गॅझेट लागू करण्यास तत्वतः मान्यता, सातारा गॅझेटवरून तिढा कायम. कांद्याच्या बाजारभावात घसरण, शेतकरी अडचणीत. आळेफाटा उपबाजारात 10 किलो कांद्याला 171 रुपयांचा भाव, कांद्याची आवक वाढली. दोन समाजामध्ये तेढ निर्माण करणे तत्वतः बसत नाही, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य. संविधानाच्या चौकटीत उत्तरे शोधावी लागतील. अकोला जिल्ह्यात 7,875 एकर पिकांचे नुकसान, 4 महसूल मंडळात अतिवृष्टी. जिल्हाधिकारी कार्यालयाने वर्तवला प्राथमिक अंदाज, सरसकट पंचनामे करण्याची गरज. मराठा कुणबी एकच असल्याचा GR काढा, तोपर्यंत माघार नाही, मनोज जरांगे पाटील यांचा पुन्हा एकदा पुनरुच्चार. कात्रजकडून गाय दूध खरेदी दरात पुन्हा 1 रुपयांची वाढ, दिनांक 1 सप्टेंबरपासून लिटरला 35 रुपयांचा दर. ऐन सणासुदी शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात दिलासा. मानोरा येथे ढगफुटी सदृश्य पाऊस, अनेकांच्या घरात शिरले पावसाचे पाणी, प्रशासनाकडे मदतीची मागणी. पारवा येथे शेतकऱ्यांचा आर्तटाहो. कांदा लगेच विकण्याची घाई करू नये, नाफेडने केला होता खरेदी. स्वतंत्र भारत पक्षाचे ग्राहक व्यवहार मंत्रालयाला दिले निवेदन. नाफेडने खरेदी केलेला कांदा सप्टेंबर महिन्यातच विकण्याचे नियोजन सुरू करणार असल्याचे समजते. असे झाल्यास कांद्याचे भाव पडतील व जेव्हा ग्राहकांना गरज असेल तेव्हा कांदा शिल्लक राहणार नाही, म्हणून सरकारने बफर स्टॉकमधील कांदा विकण्याची घाई करू नये अशी सूचना करणारे निवेदन स्वतंत्र भारत पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अनिल घनवट यांनी ग्राहक व्यवहार मंत्रालयाला पाठवले. कंधार तालुक्यावर 4 दशकांनंतर विक्रमी ढगफुटी, शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान, पिकांवर आसमानी घाव, अनहावी आर्थिक मदतीची धाव, शेतकऱ्यांची शासनाला आर्तहाक, अनेक गावांचा संपर्क तुटला, शेतकऱ्यांना मदत करून सरकारने सावरावे. विनापरवाना ऊस गाळप केल्यास कारवाई, साखर आयुक्त सिद्धाराम सालीमठ यांचा इशारा. परवान्यासाठी कारखान्यांचे अर्ज 1 सप्टेंबरपासून स्वीकारणार. मेंढ्यांच्या कळपासह धनगर समाजाचा रास्ता रोको, सिन्नर तालुक्यात मेंढ्या चोरीचे सत्र कायम, पुणे महामार्गावर वाहनांच्या रांगा.
लातूर जिल्ह्यात पंचनामे पूर्ण करून शेतकऱ्यांना मदत द्या, माजी आमदार धीरज देशमुख यांचे मुख्यमंत्र्यांना साकडे. भूमिगत कालवा प्रकल्पाला गती, दौंडला 3 TMC पाणी. खडकवासला धरण ते फुरसुंगी या 28 किलोमीटर कालव्याला पर्यावरण मंत्रालयाने दिला हिरवा कंदील. सिंचन क्षेत्रात वाढ, कामाला लवकरच सुरुवात होणार. पोंभुर्णा तालुक्याची ई पीक पाहणी केवळ 16%. आंबेधानोरा रीट 1, बटाळी 2 तर लोणी रीटमध्ये 0 नोंदणी. यवतमाळ जिल्ह्यात पुरामुळे 221 गावे बाधित, 41,000 हेक्टरवरील पिके झाली उद्ध्वस्त. 7 मंडळांमध्ये अतिवृष्टी, 50,000 शेतकऱ्यांवर ओढवले संकट, शासकीय मदतीची अपेक्षा. हिरव्या मिरचीला अल्प दर अन मजूर टंचाईमुळे शेतकरी अडचणीत. सिल्लोड तालुक्यातील स्थिती. लागवडीसाठी केलेला खते कीटकनाशकांचा खर्चही निघेना, शासनाने हस्तक्षेप करण्याची शेतकऱ्यांची मागणी. हिंगोली जिल्ह्यात 91,000 हेक्टरवरील पिकांची अतिवृष्टीने झाली राखरांगोळी. निसर्गाची ही वक्रदृष्टी. दुसऱ्यांदा अतिवृष्टी, नुकसानीचा आवाका वाढला. 92,000 शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणात फटका. रेणापूर तालुक्यामध्ये पावसामुळे 44,000 शेतकऱ्यांच्या पिकांचे नुकसान. कृषी विभागाचा प्राथमिक अंदाज. 33% अधिक नुकसानीचा अहवाल सादर. परभणी जिल्ह्यात नुकसान लाखावर, मदतीच्या प्रस्तावाला मुहूर्त मिळेना. अतिवृष्टीमुळे शेतकरी हवालदिल. प्रशासन अद्याप प्राथमिक अहवालावरच थांबले. निवेदनांचा पाऊस अन पाहणीतून केवळ कोरडा दिलासा. जिओटॅगचा शेती नुकसानीच्या पंचनाम्यात अडथळा, फोटोच्या अटीमुळे शेतकरी त्रस्त. बोगसगिरी टाळण्यासाठी जिओटॅग असल्याचा प्रशासनाचा दावा. जिओटॅग लवकर कनेक्ट होत नसल्यामुळे कर्मचारी, अधिकारी आणि शेतकऱ्यांना त्रास सहन करावा लागत आहे. अकोला जिल्ह्यात पावसाचा कहर, पिकांचा चिखल, शेतकरी संकटात. पिके पाण्याखाली, सोयाबीनची फुलं आणि कपाशीच्या पात्या गळून पडल्या. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. कृषी समृद्धी योजनेतून सोलापूर जिल्ह्याला मिळणार 16 कोटींचा निधी. राज्यातील कृषी क्षेत्रात भांडवली गुंतवणूक वाढवून पायाभूत सुविधा निर्मितीसाठी कृषी समृद्धी योजना राबवण्यात येणार आहे. आंध्र सरकारकडून कांद्याची 1200 रुपयांना खरेदीची तयारी, बाजार हस्तक्षेप योजना राबवणार, अधिसूचना प्रतीक्षेत. CCI ओलाव्यामुळे कापसाचे दर कमी करणार. CCIला हवे 8 ते 10% मॉइश्चर, ओलावा आणि हवामानावर अवलंबून. मूर्तिजापूर परिसरात मुसळधार पावसाने सोयाबीन, कपाशी उद्ध्वस्त, अल्पभूधारक शेतकरी हतबल. रोहना गावात निसर्गाचा कहर, पीक मुळासकट खरडले, शेतात पाणी साचले.
चाळीसगाव परिसरात 30,000 दूध उत्पादकांसाठी गणपती बाप्पा ठरले सुखकर्ता. जिल्हा दूध संघाकडून गाईच्या दुधाला प्रति लिटर 35 रुपयांचा दर, राज्यातील सर्वाधिक भाव. सोलापूर जिल्ह्यात पीक नुकसानीचा आकडा पोहोचला 32,000 हेक्टरवर. पुढील आठवड्यात पंचनामे होतील पूर्ण. अक्कलकोट उत्तर व दक्षिण तालुक्यात नुकसान. 24 तासात 65 मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस झाल्यास नुकसान भरपाईस पात्र. पुणे जिल्ह्यात सरकारी जमिनीवरील सहकारी संस्था मालकी हक्काच्या करण्याचा निर्णय. राज्य सरकारचे निर्देश. रेडी रेकनरच्या 5% अधिमूल्य भरून भोगवटा वर्ग 2ची जमीन होणार वर्ग 1. नांदेडमध्ये तिसऱ्या दिवशी 5 मंडळांमध्ये अतिवृष्टी, जनजीवन विस्कळीत. पालकमंत्र्यांनी केली नुकसानीची पाहणी. पावसामुळे मराठवाडा एक्सप्रेस आज अंशतः रद्द. जळगाव जिल्ह्यात 7 मंडळांना अतिवृष्टीचा मार, पिकांचेही मोठ्या प्रमाणात नुकसान. बोरी, सुकी, अभोरा, मंगळूर धरण ओव्हरफ्लो. सोलापूर जिल्ह्यात सर्वाधिक उत्तर तालुक्यात 210% अधिक पाऊस. ऑगस्ट महिन्यात उत्तर, दक्षिण, अक्कलकोट, बार्शी तालुक्यात पावसाचा कहर. 18 दिवसात 171 मिलीमीटर पाऊस. कांद्याच्या पैशांसाठी सणासुदीला वनवन. NCCF NAFED खरेदीतील गैरव्यवहाराचा फटका. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून शेअर करा. दररोजच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.